Ahmednagar स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत चोरीचे मोटारसायकलसह 2 आरोपींकडून 5 तोळे 4 ग्रॅम वजनाचे सोने हस्तगत केले असून जबरी चोरीसह 8 गुन्हे उघडकीस आले आहेत. फिर्यादी वैष्णवी ठाणगे या त्यांच्या पतीबरोबर शिक्रापूर या ठिकाणी मोटारसायकलवरून जात असताना कौड गावच्या शिवारात जाम फाट्याजवळ अनोळखी 3 इसमांनी मोटारसायकलवर पाठीमागून येऊन 14,300 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असलेली फिर्यादीच्या हातातील पर्स हिसकावून चोरून नेली होती. याबाबत अहमदनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमून हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहमदनगर जिल्ह्यातील गुन्हा झालेल्या ठिकाणी CCTV footage तांत्रिक विश्लेषणाद्वारे गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत गुन्ह्यातील आरोपींना बोधेगाव तालुका शेवगाव या ठिकाणी जाऊन आरोपींची माहिती घेऊन शोध घेत 2 संशयितांना ताब्यात घेतले आहे. NTV news Marathi, Ahmednagar.